लय बगीचा केला बाबा, आंबेन पेरून तांबाटेन
एका अवतानच घ्यायचंय. चार वाजले तर होईन का लवकर?
होतंय.
हो, पण चार वाजले तर दहा वाजले तरी बी हे करायचे. हरबडीत हरबडीत चालू आहे. दमाने दमाने. त्या बापाची कमाल आहे रे बाबा, ह्याच्यामुळे त्या बापाचं वजन वाढत नाही माहिती का? हा सरके होय पुढं.
पण म्हणते का त्यांना एवढं काम करा?
कोण म्हणतंय का म्हणजे मी म्हणते ना बाबा, माझ्या नवऱ्याला काम करतात म्हणून.
लाव जो टाका. अरे इथं टाक ना कुंकड.
हिथंच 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 ना, हिथूनच घ्या, हिथून तिकडून जायचं.
हे कोण तिकडे जायचं आणि ते कोण पलटा टाकून इकडे यायचं उलट आणि ते
हम्म आणि बाहेर निघायचं, बाहेर निघायचं असं करून. जा, उलट काम करतंय येड. कसलं काय हाय उलस करतोय. त्या मोठ्या पोराला का म्हणून थानीत नाही तू? नुसतं बोलतात त्याला कुचक काचक कुचक काचक. त्याला कामाला चल म्हणायचं, ते तीस उडीतात आणि बोलतात.
ते एक आहे ते बी आहे. घरी काम असते ना, म्हशीला वैरण टाकायचे, पाणी पाजायचे, पुन्हा पळापळी होती ना.
हम्म हो
काय हो फोन करते का गोष्ट सांगायला होय?
हो हो. मग काय म्हणू नाही म्हणू काय
असं असं ठीक
ते बी उर उलट सवास असते ते बी. ऐ धरा,
गोष्ट सांगायला
मला नाही माहिती. बाळासाहेब तुम्हाला ताप आलती ना म्हणून.
त्यांची ताप काय एकरा एकरानं पळायला लागली.
हा
होय भाई साहेब,
बघावं लागतं ना आपल्याला.
हा बघा आता सगळं करायचं मला बघावं लागतंयच.
ताप आली काही काही आलं तरी शेतीचं काम टायमालाच करावं लागते. आता मला एवढं सोडून जायचं म्हणून अजून एक आहे तुकडे तिकडे.
असलंच न ग आता.
हम्म
बारीक आहे आता, त्याला खात दिलंय तर.
ते इतकंच आहे, बुजून जाईन म्हणलं सगळं नुसतं काळं रान होईन कशाला म्हणलं.
मग काय ते
मला दहा बारा कोण येईन म्हणले, मग मीच येतो, मला फोन लावा म्हणलं एक माय पाच पंधरा दिवसांनी.
मग काय ते
काय करावं मग आता?
मुलगा तुमचा आहे? हं? भाचा आहे?
भात भात
लग्न नाही झालं? का करायचं मग म्हातारा झाल्यावर?
करू नका,
म्हातारा
टाकायच्या लवकर करून ती ताण गेला डोसक्याचा.
असं काय काम?
हम्म बघायचं पोरीचा ठेपा लागाय कस तरी दोन्ही वर्ष जाते
हा <laughs> हा बैल आणा चालला.
नाही का नाही? बैल आणतो ना.
बरं बरं. कोणचं
मग आपली एकटी कोणती केलेली असती ना.
जाय तू बैल घेऊन ये आणि त्यांना ते अवजार आणायला पण म्हणजे एका झटक्यात काम होतं, डबल डबल जायचं तिकडे गोळा गेला नाही. जाय जाय आवतावर बसलास होय तू?
म्हणून त्यांनी पप्पाच्या मागे धरायचं.
तू तू.
एक बंद करायचं. एकच. हो हो.
कोणत्या नग नेते उचलून कोणी बी त्यांना उचलून नेते कोणी बी.
अरे
हो
भया हाय का गवत कापायचं, गवत कापून जातो.
इथं हाय का हे इळा यो वरे झाडाला लटकेला
ए ए घायरती
चाललाय बरोबर, जाऊ दे ना त्याला.
दे हाय. हा बोला ना, गवत कापायला थोड्या वेळ.
गवत कापाय
अहो तुमच्या ह्याला पेट्रोल टाकतात जाऊन तुम्ही डायरेक्ट पेट्रोल पंपावर, आम्हाला कापून तरी टाकू द्या ना. होय तुम्ही आपलं मारलं टाटर की डायरेक्ट पेट्रोल पंप. नाही का? आम्हाला तसं नाही ना, आम्हाला गवत कापावं लागेल.
भरती जास्त झाली तिकडं.
कशाला भरती जास्त झाली? दे ये अलीकडे.
आठ एक दिवसात म्हणलं आता जमत होतं बघा.
खरं म्हणता काय दुसऱ्याच्या नावा घाला पावते. होय
दुसऱ्याचं काय पुन्हा पैशाचं पुन्हा वांद पुन्हा
थोडा विश्वासातला.
पाच वाजेपर्यंत होईन काय होय?
अरे अर्ध्या तासात एक तासात होते.
आता चार वाजले तर पाच वाजेपर्यंत म्हणलं बा आम्ही.
पाच वाजेपर्यंत हो करायचं, सहा वाजेपर्यंत गवत कापायचं आणि जायचं. काय काय घरी जाऊन
एकच एक दिवसच घालले
घरी जाऊन तरी काय कोण कोण वाजवते. हे कापून नेतो नाही काय काय खुरपा येडा आणा जाऊन, म्हणजे पुन्हा काय होते माहिती का? राज राज सर सर अरे दे आता जगलेत गत दे
त्यांना काम केलं म्हणजे संध्याकाळी खायला टाकलं म्हणजे म्हणजे त्यांना शिन राहत नाही. आता जगलेत मग संध्याकाळी
पायाला लागल ह्याच्यातच टाक. नाही पोरा त्याच्यात बसत नाही. सर माग सर माग सर माग बस राहू दे. चला बैल मारीत नाही. अरे के राजी तिथं भोईच्यात हाणावं लागते, नाही तर सगळा ऊस बोजून जाईल. जय सरजी राज नाही नाही हरजा राजा हरजा हरजा राज.
तर तोंडाला बांधा म्हणजे सरळ चलन.
अरे नाही आता बंद करतोय खायचं. ले ये नाही जे खातोय त्याच्या बांधलं. नमन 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 ले सरजी हळ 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 राज.
ते.
पहिल्या शरीरामुळे ताण देते ना ती.
अरे हा, इथून वरी वागत येत ना माणसं. सरजे राजा, ए राजा.
हो, पाईप पाईप पाईप.
नाही फुटत ते.
फुटत नाही.
लाबराच्या इथून सरजे राजू. अर्धे मोराने अदे. तिकडं लय ताण झाला, नाही तर मागात झाला. सरजे.
जेवणाचं कसं केलंय संगीत? जेवला नाही आजारे.
दे. जेवण केलंय, आता कसं केलंय काय माहिती.
ते जेवलंच नाही, घरी आलाय, आंघोळ केली आणि वापस आलाय.
दे दे, आंघोळ केली सकाळी केली नाही.
जेवलंच नाही. भाकर बिकर आहे का ह्याच्यामध्ये?
सर्जा भाकरी आहेत किती तर चार पाच चपात्या आहेत.
हा.
अरे नऊ चपात्या आणायला लावल्या आहेत, काम करायचं मारणार. अरे दे ना.
नऊ चपात्या आणल्या, पण इथं पिशवीमध्ये ठेवून काय उपयोग आहे त्या नऊ चपात्याचा?
हम्म, आता कोण नको त्याच्या तोंडाला मुंगस लावलं हे ना.
पण त्याने खाल्लं नाही ना. तुम्ही बोलवलं की लगेच आलाय तसाच तो.
ऐक. सरजी.
त्याच्या मागं पोटाला हात लावला मी तर ते उपाशीच होता.
ऐक.
त्याच्या पोटाला हात लावा ना तुम्ही.
कोणाच्या?
त्याच्या संगीच्या.
जाऊ दे आता.
लावा ना खरं.
त्याला दोन तीन दिवस झाला त्याला.
नाही तर तुमचं काम बंद करीन मी. पोटाला हात लावा.
दोन तीन दिवस त्याला नुसत्या हॉटेलमधून काढायचंच नाही आता.
हा, हॉटेलमध्ये लय हॉटेलमध्ये खाणार आहे घरचं सोडून.
राजी दे ये हॉटेलमध्ये घालायचं. दे आता सरावण संपला. दे नाही राज सरजी सरजी दे रे. हं. आईला लय दगड आहे बा.
दगड आहेत.
पोटाला लागेल रे बाबा, लांबून धर. दे राज सरजी आई सरजी थोडं झालं की तापायला. अरे राजा सरजी दे दे दगड लय आहेत बाबा.
दमान दमान घ्या.
दे सरजी दे के ऐ,
हा, मग सकाळले कमी ऊस खाल्लाय ना आधीच तुमचं, म्हणून ते शेंडे शेंडे हाणाय चाललाय.
या खात नाही दे.
हम्म.
खात नाही उगा आपलं मालका देखत खात ते.
उगा आपला मालका दिकत खायला लागलाय.
मालक घरी गे- गेल्यावर नाही खात. दे I they सरजी मुंगस घातल्या चलत नाही ते. अरे दे का I they
रात का भी.
राज राजा
काय साहेब, असं ऊस कम नाही झालाय तो तोडले म्हणे.
सरजी हळू हळू हळू
बारीक मोठा. हा.
महागुल लावला.
राज बांध होता का?
मागं लावला. कशाने खाल्ला?
हळू हळू हळू.
अं, लईच बारीक झालं नाही काय?
दे.
लहान मोठा झाला, तिकडला मोठा झालाय हा. आणि इकडला लहान झालाय. मग एवढं ऊस फोडायचं का मग गडबड केली हा?
यो ते फळ झाला, ह्याला काय करावं? पुन्हा कसं वळवायचे मध्ये? पुन्हा पाऊस पडल्यावर.
म्हणजे तिकडं ऊस फोडलाय का पलीकड?
यो यो आत्ता मरता.
हम्म, ते मोडत आहे.
मोडत नाही कसं म्हणते?
हा, माग पुढे होतंय, बरोबर आहे.
हे काय बोलते होईल काय नाही बोलत हे.
ते वज आणण्याचं नेण्यातच बेजारी व्हायची बारी आहे.
काय करावं मग?
हा
काय करावं? हो,
हे लांबणीचे वजाचे तुम्हाला कामच घेत जाऊ नका म्हणते मी, तर तुम्ही तेच करतात.
काय करतो?
लांबणीचे वज आणण्याचे न्यायचे.
काम नाही करायचं मग काय खाव? ऐ,
हा
लागलं. दोन दोन किलोमीटर मागतात.
काम नाही. आता एखाद्याला दहा गुंठेत रान असलं काय करावं?
ना
काय लागलं?
होय म्हणे, आता एखाद्याला दहाच गुंठे रान असलं काय करायचं?
हा
सोडून द्या.
काय करावं त्याला?
होय बाय.
पण ही बेजारी कशी आहे?
आता बेजारी असती ना.
सरक माग.
थांब ए, थांब, ओढाओढी करू नका. थांब ना, कोणाला वाढायलास तू?
दांडी खाल्ला खाली जाऊ दांडी रे.
ऐक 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 ऐक. हम्म. हलूनच गेलं, थांब.
मोगडाचे झाले अजून म्हणले अर्धा तासच होते. अर्धा तास काय एक तासभर लागत आहे.
होईल ना बाबा, का म्हणता ना? हो, होईल ना.
हा
मला
कमन सोडलं होती
माती लय लागली रे.
लय लागेल मातीच लावायला म्हणल्यावर मातीच लागल ना.
करळ झालं, करळ करळ झालं लय.
करळ.
हम्म. जरा आकडून लावली म्हणजे जरा आकडून लावली म्हणजे जरा हे होते,
हम्म ऊस बारीक असल्यामुळे अं, बुजून जाईल ना.
बुजून जाईन ऊस.
हम्म बरोबर आहे.
अरे शेतीत मध्ये इंजिनियर व्हायचं म्हणजे सोपं नाही.
<laughs>
शेतीतला इंजिनियर. अरे सरजी, आता बघ राजू, हळ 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 राजा
हा राईट सरी सरी पडायली ना. दमाने सरळ घ्या. मागाला इंजिनिअरिंग तुमचा लय डुलायला लागलाय.
राजा राजा म्हणा, अरे राजा, अरे राजा.
तिरपड चल नको म्हणा राजाला.
हळ, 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 हळ.
आज रोड राहिले माती लावायचं. आता त्यांनी तर पहिला सूर लावलाय, मोगडलं त्यांनी आणि इतकं राहिले अजून माती लावायचं. वाजत येत पाच साडेपाच वाजत येत. चला द्या त्यांच्या कामात, त्यांच्या माग माग कुठे हिंडत बसून बस जाते बांधावर मी. तर आजचा ब्लॉक ऊस फोडायचा कसा आला तर नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का.